सो आता इथे ॲटो वगैरे पकडून घेतला आणि त्यांनी काही नाही पन्नास रुपयेच सांगितले. व्ही एम ई कॉलेजलाच डायरेक्ट सोडून देणार आहेत, म्हणजे जिथे सेंटर आहे तिथेच. गेट नव्हती झालेली ही वाली, तेव्हा पण सेंटर इथलाच मला मिळाला होता.
दुकान में गई ना, इतना इतना प्राइस बता रहे कि बहुत ही ज़्यादा.
इसको बहुत भूख लगी थी, है ना बाबू? बहुत भूख लगी थी ना? हाँ.
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्शी आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार ना. फ्रेंड्स, मी सकाळी मॉर्निंगला हा व्हिडिओ शूट केलेला आहे. अगदी साडेतीन वाजता उठलेली होती, ब्रश वगैरे केलं आणि त्यानंतर ना माझा मॉर्निंगचा पेपर होता साडेसातचा, तर त्यासाठीच मी निघाली होती रेल्वे स्टेशनला जायला. माझी चारची ट्रेन होती. तर ना कार्तिकने मला रेल्वे स्टेशनवरती सोडून दिलं आणि त्यानंतर ना मग मी तिकीट वगैरे काढली आणि इतकं वेळ झालेला होता की अगदी पाच मिनटं बाकी होते, जे की आपण ॲपमध्ये बघतच असतो की ट्रेन कुठपर्यंत आलेली आहे आणि फक्त ना फक्त पाच मिनटं बाकी होते. आणि डुगूसाठी सुद्धा ना मी काहीही बनवलेलं नव्हतं. आदल्या दिवशी ना मी दही वगैरे घेतलेली होती, सो म्हटलं की ते खाऊन घेणारच आणि त्यानंतर चाय ब्रेड वगैरे तर तो खाऊन घेईलच म्हटलं. आणि त्यानंतर ना रेल्वे स्टेशनला पोहोचली आणि मला घाई गडबडीत हेही सुद्धा नाही आठवलं की तिकीट तर मला काढायचीच नव्हती, कारण ना आम्हाला माझा रेल्वेचाच पेपर होता, तर त्यामुळे आम्हाला जी तिकीट होती तर तीसुद्धा फ्रीच होती. त्यानंतर इथे रेल्वे स्टेशनला आल्यानंतर कळलं की अरे दहा मिनटं पुन्हा बाकी आहे ट्रेन यायला, म्हणजे कुठेतरी थांबलेली होती. सो चला जाऊ द्या, फायनली आपली ट्रेन आली आणि त्यानंतर कशीबशी जागा केली आणि मग ट्रेनमध्ये बसली. आणि त्यानंतर काही वेळाने दीड तासानंतर मी पोचली नागपूरमध्ये आणि खूप छान असं सकाळचं वातावरण होतं. तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण होतं, तर अगदी हिरवीगार वाटत होतं जिकडे तिकडे. आणि ना कोकिळा बघा किती छान असं कुहू कुहू बोलत होती, मला इतकं छान वाटलं, म्हटलं चला कॅप्चर करूया आपण. आणि त्यानंतर ना म्हटलं आता मला फ्रेशसुद्धा व्हायचं आहे, तर मी म्हटलं की चला रेस्टरूममध्येच जाते. अगदी म्हणजे रेल्वे स्टेशनलाच रेस्टरूम असतेच, तर मी म्हटलं चला तिथेच फ्रेश वगैरे होते. म्हणजे सगळं घरून ब्रश वगैरे सगळं झालेलंच होतं, पण मी हेअर कोम्बिंग वगैरे काही केलेलं नव्हतं, तर त्यामुळे म्हटलं तिथे जाऊन हेअर कोम्बिंग वगैरे करते आणि थोडी छान फ्रेशनअप होते. आणि आता वाजलेले होते पाच वाजून बावन्न मिनटं झालेले होते. पाच पंचेचाळीसला ट्रेन पोचलेली होती आणि तिथपासून ते इथपर्यंत चार पाच मिनटं. सो इथे आल्यानंतर छान फ्रेशनअप वगैरे झाली, छान हे केस वगैरे केलेत आणि त्यानंतर ना मग मी निघाली EXAMला जायला. मस्त अशी आज सकाळी मॉर्निंगला गाणी वगैरे ऐकली, खूप छान असं वाटत होतं, मस्त छान फ्रेश फ्रेश वाटत होतं. आणि हे असं काहीतरी खूप दिवसानंतर घडलेलं होतं माझ्यासोबत, जे की मी जेव्हा मुंबईला राहत होती तर सकाळी मॉर्निंगलाच उठून ड्युटीवरती जावं लागत होतं. आणि हे आता दोन वर्षानंतर माझ्यासोबत सकाळची गोष्ट घडलेली आहे की सकाळी उठा आणि मस्त असं फ्रेशनअप वगैरे व्हा, नाश्ता वगैरे करा, जे मला दोन वर्षाच्या पूर्वीचे दिवस माझे आठवलेले होते मुंबईचे. त्यानंतर म्हटलं की वेळ तर आहेच आपल्याजवळ, चला म्हटलं नाश्तासुद्धा करून घेते, कारण नंतर काही टाईम भेटणार नाही आहे. साडेदहा अकराला माझा पेपर सुटणार होता आणि त्यानंतर मला लगेच ना घरीसुद्धा जायचं होतं, कारण माझा डुगू ना माझी वाट बघत असेल असं फील होत होतं मला.
आता ना माझा नाश्ता वगैरे झाला सगळं, चहा वगैरे पिऊन घेतला. आता ना मी माझं सेंटर आहे तर तिथल्या तिथल्यासाठी मी ॲटो पकडण्यासाठी आता समोर समोर जात आहे. तर आता बघू इथे ॲटो भेटतो की नाही भेटत, तर कारण स्पेशल गेलं ना तर जास्तच पैसे सांगतात, दोनशे तीनशे रुपये. सो मला स्पेशल काही जायचं नाही आणि माझ्याजवळ आता भरपूर टाईम आहे. मी साडेसहा जे आता मी पावणे सहाला पोहोचली इथे, तर मग सगळी फ्रेश वगैरे झाली, त्यानंतर नाश्ता पाणी, सो पूर्ण टाईम होऊन आता साडेसहा झालेत. तर आता माझ्याकडे दीड तास बाकी, एक घंटा बाकी आहे. तर बघतेच मी इथून ॲटो भेटतो का तर. ओके, व्हिडिओ बघत राहा आणि लाईक शेअर कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि मला डुगूची तर जास्तच आठवण येते, त्याच्यामुळे मी अजिबात इथे टाईम वेस्ट करणार नाही आहे. आणि कारण मी मॉर्निंगलाच निघाली ना, त्याच्यामुळे मला थोडं लवकर म्हणजे मॉर्निंगलाच निघाली तर त्याला काही खाऊ पिऊ सुद्धा बनवलं नाही. तर तो तोपर्यंत साडेदहापर्यंत झोपूनच राहतो, तर मी पोहोचून सुद्धा जाणार. माझा पेपरसुद्धा लवकर सुटेल, फर्स्ट बॅचचा आहे त्याच्यामुळे. सो आता इथे ॲटो वगैरे पकडून घेतला आणि त्यांनी काही नाही पन्नास रुपयेच सांगितले. व्ही एम ई कॉलेजलाच डायरेक्ट सोडून देणार आहेत, माझं जिथे सेंटर आहे तिथेच. आणि मी कसे पहाटेलाच निघून आली ना, माझी चारची ट्रेन होती सेवाग्राम एक्सप्रेस, त्याच्यामुळे डुगूसुद्धा झोपूनच होता. तर त्याच्यासाठी मॉर्निंगला मी काही जसं बनवलेलं नाही आहे असं स्पेशल. खूप उशीर म्हणजे कसं तितक्या वेळपासून मी बनवून जर ठेवलं असतं तर खराबसुद्धा झालं असतं आणि ताजं ताजंच बनवून त्याला द्यावं लागतं. तर चहा ब्रेड वगैरे खाऊन घेणार तो आणि तोपर्यंत तर मी पोहोचूनच जाणार आहे. आणि मी म्हटलं होतं की शॉपिंग <laughs> वगैरे करेल, पण नाही, शॉपिंग नाही करणार, कारण मला माझ्या मुलाची जास्तच काळजी वाटते, त्याला खाऊ पिऊ कोण चारणार म्हणून. सो चला आता पेपरला जाऊया, मस्त पेपर <laughs> देऊया, वापस रिटर्न जाऊया. ट्रेनने जाण्याचा विचार केलेला आहे मी. इथे विशान पण राहतात, फोन म्हणजे त्यांनी म्हटलं होतं मला फोन कराल म्हणून, पण मी म्हटलं उगाचच कशाला डिस्टर्ब कोणाला नकोच, त्याच्यामुळे आता मी ॲटो पकडून जात आहे.
आणि ना मैत्रिणींनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. जेव्हा ना आपण आई बनतो ना तेव्हा सगळ्या गोष्टी समजतात. कारण जेव्हा मी अनमॅरिड होते तेव्हा मस्त अशी टाईमपास करत बसायची, जे आपण शॉपिंग हे ते करतो. पण आता तसं नाही आहे. आता मला असं वाटते की अरे नाही, पेपर झाला ना तर लगेच घरी निघून जायचं, कारण माझा ना मुलगा माझी वाट बघत असेल, त्याला खाऊ पिऊ कोण चारणार. ह्या सगळ्या गोष्टी ना आपल्याला जेव्हा लक्षात येतं जेव्हा आपण आई बनतो तेव्हा, हो की नाही? तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा सहमत आहात ना माझ्या या गोष्टीशी?
सो मी पोहोचली आता कॉलेजमध्ये, लवकरच पोहोचली, एकदम सहा पन्नासलाच पोहोचली. पंधरा मिनिटाचाच रस्ता आहे रेल्वे स्टेशनपासून, तर काहीच वाटलं नाही. अर्धे अर्धेही नाही, म्हणजे थोडेसे स्टुडंट्स आले आहेत.
तर ना अर्ध्याहूनही खूप कमी स्टुडंट्स आलेले होते आणि अगदी मी राईट टायमाला पोहोचली होती. पुन्हा पाच दहा मिनटं बाकीच होते. आणि इकडे ना मी सेकंड टाईम आलेली होती ह्या सेंटरवरती. जेव्हा मी मुंबईला राहत होती ना तेव्हा माझा इथेच सेंटर होता. त्यानंतर ना इथे रोल नंबर वगैरे चेक करत होतो आम्ही सगळे, कुठल्या लॅबमध्ये आपला नंबर लागलेला आहे ते बघत होतो. त्यानंतर ना इथे माझं एका मुलीशी छान अशी मैत्री झालेली होती.
मी मागच्या वेळेस आली होती तेव्हा हे गेट नव्हती झालेली ही वाली, तेव्हा पण सेंटर इथलाच मला मिळाला होता. हो, मी तेव्हा मुंबईला एक वर्ष जॉब करत होती, मग मुंबईवरून इकडे आली होती. <laughs>
हो, आता इथे चेकिंग कसं करत आहेत तर माहिती नाही, याच्यावरती डिपेंड करते, कारण खूप स्ट्रिक्टली चेकिंग करतात ना. त्यानंतर ना साडेसात झालेले होते आणि आमचा रिपोर्टिंग टाईम स्टार्ट झालेला होता. सगळ्यांना मोबाईल वगैरे जे काही वॉच वगैरे असतात त्या सगळे पॉकेट्समध्ये ठेवायला सांगितलं होतं. आणि त्यानंतर आता मी दोन तासांनी व्हिडिओ शूट करत आहे.
सो आता आमचा पेपर संपला, आम्ही निघालो बाहेर सेंटरच्या आणि आता इथून मला निघायचं आहे, वर्ध्याची ट्रेन पकडायची आहे आणि गावाला जायचं आहे. पण ईशान म्हणतो की शॉपिंग करूया वहिनी, थोडं मला समजत नाही जास्त काही, तर चला बर्डीला. तर आता त्यांच्यासोबत मी थोडं फार घेते शॉपिंगमधून, काय घ्यायचं ते बघते, समजतच नाही आहे. म्हणजे कसं डुग्गू आहे ना घरी, आणि परत काय की त्याचे बाबा आहेत तर त्या खाऊ पिऊ तर चारणारच आहेत त्याला म्हणा बनवून, तरी पण <laughs> थोडं म्हणजे काळजीपोटी वाटते की आता लवकर घरी जायलाच पाहिजे म्हणून. पण त्यांची इच्छा आहे ना शॉपिंग करायची, तर तुम्हाला चांगलं समजते त्या बाबतीत असं म्हणत होते, तर तुम्ही थोडे थांबा म्हणून. सो आत्ता मी थांबत आहे अर्धा एक घंटा, नाहीतर आता मी निघतच होती घरी जायला. तर माहिती नाही हे किती वेळात येतात तर ईशान. So stay tuned friend.
गांधीबागला ना खूप स्वस्त कपडे मिळत असतात, तर त्यामुळे ना मी गांधीबागला आलेली होती आणि इथे ना ईशानची वाट बघत होती. पण ना ईशानचा फोन आलेला होता की मी प्रगतीताईला सोडायला आलेलो ना, तर प्रगतीनी इथेच थांबायला लावलेला आहे असं म्हणून, सो मी नाही येऊ शकत असं म्हटलंच. म्हटलं चला ठीक आहे जाऊ द्या. त्यानंतर ना सरबत वगैरे पिली आणि त्यानंतर मी निघाली रेल्वे स्टेशनला जायला. पण ना रेल्वे स्टेशनवरती गेल्यानंतर माहिती पडलं की ट्रेनच नाही आहे. म्हटलं चला जाऊ द्या, बसनीच जाते. आणि मी निघाली बस स्टँडकडे जायला. त्यानंतर ना इथे लहान मुलाला त्या खूप जास्त भूक लागलेली होती. म्हटलं चला त्याला मँगो ज्यूस तरी घेऊन देते.
इतने धूप में क्यों घुमाते हो आंटी, मत घुमाते जाओ ना उसको. आ इसको बहुत भूख लगी थी है ना बाबू, बहुत भूख लगी थी ना? हाँ.
असे ना तुम्हाला रेल्वे स्टेशनला, बस स्टँडला, आजूबाजूला म्हणजे रस्त्याला मिळतच असतात छोटे छोटे मुलांच्या आईज वगैरे. आणि ना मला ते काय माहिती ते खूप जास्त अशी दयाच येत असते. कारण म्हणजे कसं ना, त्या तो जो मुलगा होता ना तो माझ्या लहान मुलाच्या वयाचाच होता. त्याच्यामुळे माझ्या मुलाची मला खूप जास्त आठवण येत होती. त्यानंतर ना इथे आता पण मी बोलत आहे ना तर माझं असं मन ना एकदम भावूक होऊन गेला. त्यानंतर माझ्या मुलासाठी ना छान अशा मनुका वगैरे घेतल्या, त्याला खूप जास्त आवडतात. त्याच्यानंतर ना पॅनकेक वगैरे घेतला आणि बस पकडली आणि निघाली मी वर्ध्याला जायला. तर मंडळी अशा प्रकारचा माझा आजचा दिवस होता. खूप हेक्टिकही दिवस होता, खूप हेड्याक होत होतं मला. पण हे सगळ्या गोष्टी तर आपल्याला होतच असतात. पण त्या मुलाची मला खूप जास्त दया येत होती. त्याच्या आई वगैरे कसे पैसे वगैरे मागत असतात, म्हटलं पैसे कशाला, त्याच्यापेक्षा ना मी त्या तुमच्या मुलाला ज्यूस घेऊन देते, कारण त्याचंसुद्धा पोट भरेल. आणि त्याचं मला असं फील होत होतं की त्याला खरंच भूक लागलेली आहे म्हणून.
त्या.
आणि ना जेव्हा रस्त्याने जात होते तर तेव्हा मस्त असं पाऊससुद्धा लागलेला होता. खूप छान असं थंड थंड वाटत होतं. सो चला मंडळी, इथेच माझा व्हिडिओचा एंड करते. चला व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.